नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे करणे सुरू असून शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये सरकार आपल्या पाठीशी आहे मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांच्याशी या नुकसानीबाबत माझे बोलणे झाले आहे ज्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल यासाठी मी प्रयत्न करीन तसेच कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही यासाठी महसूल आणि कृषी विभागाला तशा मी सूचना दिल्या आहेत महसूल आणि कृषी विभागाचे कर्मचारी संयुक्तपणे पंचना नुकसानीचे पंचनामे करत आहेत नुकसानीचे पंचनामे तातडीने करा अशा देखील सूचना महसूल व कृषी विभागांना सरकारकडून लवकरात लवकर कशी मदत मिळवून देता येईल यासाठी मी प्रयत्न करत आहे असे आमदार भीमराव किराम परिस्थिती पीक नुकसानीचा आढावा संदर्भात ते बोलत होते ब्युरो रिपोर्ट जी नांदेड अतिवृष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे विशेषतः पैनगंगेच्या तीराच्या शेजारी असलेले संपूर्ण शेतकरी आणि पहाडी भागामध्ये असणाऱ्या शेती आणि शेतीच्या लगत असणाऱ्या छोटे मोठे ज्या नद्या होत्या त्या नद्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे त्याला पूर आल्यामुळे जे पण नदी जी आहे आपली पैनगंगा त्या पैनगंगेकडे जाण्यासाठी आणि ते पैंगणी त्या नदीला आलेला पूर या छोट्या नद्यातला पूर त्यांनी स्वीकारलेला नसल्या कारणाने डाब मारल्याची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली अरवणी ह्या पाणी सदृश असलेल्या सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी प्रचंड नुकसान झालेलं आहे बहुतांशी जमिनी त्या ठिकाणी खरडून गेलेल्या आहेत संपूर्ण पिका त्या ठिकाणी जमिनीवर त्या ठिकाणी पडलेल्या आहेत अरवणी मागच्या सोळा आणि सतरा या दोन दिवसामध्ये मी किनवट आणि माहूर भागातल्या तहसील आणि महसूल तहसील कार्यालयाचे सर्व अधिकारी कृषी विभागाचे अधिकारी संपूर्ण यंत्रणा सोबत करून हा प्रवास केला प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या या दुखाच्या याच्यामध्ये सहकार्य सरकारकडून सरकार त्या ठिकाणी निश्चित मिळणार आहे आणि परंतु जे बाधी झालेल्या शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले त्यांचं जास्तीत जास्त त्यांना आर्थिक मदत कशा पद्धतीने मिळून देता येईल अशा पद्धतीचे कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाहीच्यासाठी प्रशासनाने रितसर चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी संयुक्त महसूल आणि कृषी विभागाकडून त्या ठिकाणी सर्वे करून पंचनामे करून तसा अहवाल त्या ठिकाणी सादर करण्याचे आम्ही निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या की बाधी झालेल्या शेतकऱ्यांचा मावेजा कमी मिळतो काही लोकांना सरसगट म्हटल्यानंतर सगळ्यांना मिळतो अशा पद्धतीची तक्रार होती परंतु वर्गवारी करून त्या ठिकाणी ज्यांचं पर्सेंटेज मध्ये जास्त बाधित झालेलं आहे अशा पद्धतीची नोंद सुद्धा त्या ठिकाणी घेतल्या जावी एकूण झालेला सर्वे आणि पंचनामाचा एकूण अहवाल शासनाला सादर करण्याच्या अगोदर ग्रामपंचायत शास्त्रावर ही संयुक्त ग्रामपंचायत शास्त्रावर प्रसिद्धी करावी काही त्रुटी असतील लोकांच्या तक्रार असतील परत एकदा शहानिशा करून अधिकाधिक आमच्या बाधित झालेल्या शेतकऱ्यांना त्यांचं आर्थिक नुकसानीचं मावेजा कशा पद्धतीने त्या ठिकाणी मिळून देता येईल त्यांना सहकार्य करता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे तशा प्रशासनाला सूचना दिलेल्या आहे आणि अतिवृष्टी हे नैतिक संकट आहे त्या नैसर्गिक संकटामध्ये तुम्ही आम्ही सगळेच बाधित आहोत त्याला घाबरून जाण्याचं कारण नाही सरकार आपल्या पाठीशी आहे निश्चितच या दुखाच्या प्रसंगी सुद्धा सरकार आपल्याला या ठिकाणी सहकार्य करेल ही खात्री आपण शेतकऱ्यांनी या ठिकाणी बाळगावी आणि या संकटाला समोर जावे अशा पद्धतीचे असणारे आवाहन सुद्धा आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे निश्चितच या विभागाचं लोकप्रतिनिधी म्हणून संपूर्ण किनवड माहूर भागामध्ये आता उद्या दोन दिवसामध्ये परत आणखी इस्लापूरचा जो परिसर असेल इकडचा वानोळा आणि तो भाग परिसर आहे खालचा मारेगावचा मांडवीचा परिसर काही भाग माझं फिरणं राहून गेलेला आहे त्याही भागामध्ये आता मी दोन दिवसामध्ये प्रवास करणार आहे आणि संपूर्ण यंत्रणा बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनाचे काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आता आणखी ताबडतोब एक तासाभर आणि तहसीलमध्ये मी बैठक घेऊन तशा पद्धतीची आणखी पुन्हा मी आढावा घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे निश्चितच आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी त्याची नुकसान बाकी मिळेल तुम्ही पाहात आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी जनतेची भूमी महाराष्ट्राची